भोलेनाथ उघडणार नशिबाचे द्वार. मित्रानो असे म्हणतात की शुभ योग जमून आल्याशिवाय शुभ घटना घडून येत नाहीत आणि जेव्हा योग जमून येतात तेव्हा भाग्योदय घडून येण्यास वेळ लागत नाही. मनुष्याच्या जीवनात यशप्राप्तीसाठी ग्रहनक्षत्राच्या अनुकूलतेसोबतच ईश्वरीय शक्तीची कृपा असणे अत्यंत आवश्यक असते. जेव्हा ग्रहनक्षत्राची साथ आणि ईश्वरीय शक्तीचा आशीर्वाद लाभतो तेव्हा मनुष्याच्या जीवनात शुभ काळाची सुरुवात होण्यास वेळ लागत नाही. आज सोमवार आहे. सोमवार हा भगवान भोलेनाथाचा दिवस असून अतिशय शुभ आणि पवित्र दिवस मानला जातो. आजच्या सोमवारपासून असाच काहीसा शुभ संयोग या भाग्यवान राशींच्या जीवनात येणार असून महादेवाच्या कृपेने यांचे भाग्य उदयास येणार आहे. मित्रानो भगवान भोलेनाथ हे सृष्टीचे पालनहार आहेत. ते अतिशय भोळे दैवत आहेत. देवांचे देव महादेव प्रसन्न होतात तेव्हा भक्तांच्या इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहत नाहीत. आपल्या इच्छा या काळात पूर्ण होणार आहेत. मित्रानो मागील अनेक दिवसांपासून काळ आपल्यासाठी थोडासा नकारात्मक होता, त्यामुळे हाती घेतलेल्या कामात अडचणी निर्माण होत होत्या. अनेक वेळा अपयशाचा सामना आपल्याला करावा लागला असणार. भाग्याची भरपूर साथ आपल्याला या काळात लाभणार असून जोडीला भगवान भोलेनाथाचा आशीर्वाद असल्यामुळे हा काळ आपल्या जीवनातील सर्वात सुंदर काळ ठरू शकतो. कार्यक्षेत्रात निर्माण झालेल्या अडचणी दूर होणार असून प्रगतीला नवी चालना प्राप्त होणार आहे. प्रगतीच्या दिशेने जीवनाचा प्रवास वेगाने सुरू होईल. या काळात आपल्याला महत्त्वाकांक्षेत मोठी वाढ होणार आहे. अनेक दिवसांपासून अपूर्ण राहिलेले ध्येय प्राप्तीचे स्वप्न या काळात पूर्ण होऊ शकते. मागील अनेक दिवसांपासून महादेवाकडे करत असलेली प्रार्थना पूर्ण होणार असून आपली श्रद्धा आणि भक्ती आता फळाला येणार आहे. वैवाहिक जीवनात निर्माण झालेली अशांती, नकारात्मक परिस्थिती आता बदलणार आहे. सांसारिक जीवनात सुखाचे दिवस येतील. उद्योग, व्यवसाय आणि व्यापारामध्ये भरभराट पाहाव्यास मिळणार आहे. करिअरमध्ये येणाऱ्या अडचणी समाप्त होतील. आता इथून पुढे मनाप्रमाणे प्रगती घडून येईल. मित्रानो आता इथून पुढे परिस्थितीमध्ये बदल घडून येण्यास सुरुवात होणार आहे. महादेवाच्या कृपेने अपयशाचा काळ संपून यश प्राप्तीच्या काळाची सुरुवात होणार आहे. आता नशिबाची दार उघडण्यास वेळ लागणार नाही. आतापर्यंत आपल्या जीवनात चालू असणारी वाईट आणि नकारात्मक परिस्थिती आता बदलणार असून अतिशय सुंदर काळाची सुरुवात आपल्या जीवनात होणार आहे. मागील अनेक दिवसांपासून करत असलेला संघर्ष आता फळाला येणार असून जीवनात मांगल्याचे सुंदर दिवस येणार आहेत.
महादेवांच्या कृपेने समाजात मान सन्मान आणि यश कीर्तीमध्ये वाढ होण्याचे संकेत आहेत. मनाला सतावणारी चिंता, मानसिक ताणतणाव आता पूर्णपणे दूर होईल. मन आनंदी आणि प्रसन्न बनेल. ज्या राशींविषयी आम्ही सांगत आहोत त्या राशी आहेत मेष, मिथुन, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, मकर आणि कुंभरास.